संदर्भात या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. कशी रणनीती असेल आपली?
नाही, काल भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची एकत्र बैठक झाली, त्यावेळी सुद्धा आम्हालाही सांगा निरोप दिला होता की आपण आलं पाहिजे. मुंबईला आमच्या पक्षाची बैठक असल्यामुळे मी मुंबईला गेलो होतो आणि आमचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील किंवा संजय पवार यांनी त्यांच्याशी चर्चा करायचा प्रयत्न केला आणि ती चर्चा सुद्धा झाली मंगेश चव्हाण, आमदार मंगेश चव्हाण यांच्याबरोबर. राहिला प्रश्न की माझी चर्चा करायला पाहिजे, मी सुद्धा मंगेश चव्हाण, आमदार मंगेश चव्हाणांबरोबर मी आज बोललेलो आहे. आमच्या दोघांचीही चर्चा झाली. काही जागा जर का आम्हाला युतीमध्ये योग्य पद्धतीने एक सन्मानजनक जर का या जागा मिळत असतील तर युतीलाच प्राधान्य द्यायचं अशा प्रदेशावरून आम्हाला सूचना आहे.
दादा, काल आपले जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी मंगेश चव्हाण यांना सव्वीस जागांचा प्रस्ताव दिला होता. त्यानंतर आज त्या जागांसंदर्भात तुमचं काही मंगेश चव्हाणांशी बोलणं झालंय का? किती जागांवर काही ठरतंय?
नाही, आता किती जागा, काय जागा, इलेक्टिव्ह मेरिट किंवा निवडून येण्याकरता जे काही क्रायटेरिया असतात, त्याचा असलेला जनसंपर्क, आमच्याकडे असलेले कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत असलेलं समीकरण, म्हणजे त्यामध्ये त्या प्रभागाचं प्रादेशिक समीकरण बघितलं पाहिजे, बाकीच्याही गोष्टींचं समीकरण त्या ठिकाणी लावलं लावता आले पाहिजे. अशा कॅन्डिडेटची ज्यावेळेला एकमेकासोबत चर्चा होईल त्याच्यानंतरच आमचे कॅन्डिडेट त्या प्रभागामध्ये कसे फिट बसतात त्यानंतरच त्याचं सिलेक्शन होईल आणि त्या दृष्टिकोनातून ती प्रक्रिया आमची सुरू आहे. मंगेश चव्हाणांबरोबर आज जी माझी चर्चा झाली स्वतःची, त्याच्यामध्ये उद्या कदाचित आम्ही अंतिम निकषापर्यंत निष्कर्षापर्यंत येऊ शकतो.
तर किती जागांवर दादा आपला दावा असणार आहे? किती जागा आपल्याला अपेक्षित आहे म्हणजे राष्ट्रवादीला?
नाही, आमच्याकडे तर असं धरा तुम्ही कमीत कमी पंचवीस जागा अशा आहेत की त्या निवडून येण्याच्या पात्र आहेत किंवा चांगल्या मेरिटच्या जागा आहेत आमच्याकडे. त्यात एखाद पाऊल मागे पुढे सरकण्याची जर का वेळ आली तर मग तसं चर्चेअंतीच समजू शकतो.
म्हणजे तडजोड वीस जागांवर होऊ शकते.
नाही, तडजोड किती जागांवर करायची म्हण हा जो विषय आहे तो त्या प्रभागाची रचना कशी, त्या प्रभागाच्या रचनेवरतीच आपल्याला ते ठरवता येऊ शकतं. कदाचित त्याच्यापेक्षाही कमी करता येऊ शकतात किंवा करा कमी कराव्या लागल्या तर एक पाऊल मागे सरकण्याची आमची सुद्धा तयारी असणार आहे.
महायुतीतच निवडणूक लढणार आहे आपण.
महायुतीतला आमचा पहिला प्रयत्न असणार की महायुतीमधनं गिरीश महाजनां गिरीश भाऊंशी पण माझी चर्चा झाली, त्याच्यामुळे महायुतीमधनंच निवडणूक लढवावी असा आमचा पहिला.
आता
अपेक्षित प्रमाणे जर जागा नाही मिळाली दादा, तर मग काय स्वबळावर आपण लढणार?
नाही, अंतिम टप्प्यापर्यंत तरी आम्ही महायुतीमधनं प्रयत्न करणार आणि समजा जर का तशी वेळ आली तर ती योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
विरोध
पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून तोही निर्णय घेतला जाईल.
कारण विरोधकांचे देखील आपल्याकडे प्रस्ताव आलेले आहे. ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, इतर पक्षांचे पण आपल्याकडे.
आता काय झालेलं आहे की सगळ्याच पक्षांमधनं तसं सत्तेतल्या असलेल्या सगळ्याच पक्षांकडे फार मोठ्या प्रमाणावरती उमेदवारांची मागणी आहे. त्यामुळे युती जर का झाली तर अनेक लोकांचं त्या युतीच्या माध्यमातून थांबण्याची सुद्धा वेळ येणार आहे.
ठाकरे गट असेल किंवा अन्य अजून कुठले पक्ष असतील तेही आमच्या संपर्कात आहेत. आमच्या जिल्हाध्यक्षांनी, माझ्या तर नाही पण आमच्या जिल्हाध्यक्षांच्या संपर्कात आहेत. आमच्या पक्षाच्या तिकिटावरती जो निवडणूक लढवायला तयार असेल तर तशी आमची आघाडी किंवा अशा स्वरूपाचं आमचं काही राहणार नाही. घड्याळाच्या चिन्हावरती जो निवडणूक लढेल तर मग लढवायचीच वेळ आहे तर घड्याळाच्याच चिन्हावरती आम्ही निवडणूक लढणार.
विरोधकांनी आपल्याशी प्रस्ताव दिला तर आपण विरोधकांचे उमेदवार जे असतील त्यांनी घड्याळ.
विरोधकांचा प्रचार प्रस्तावाचं आम्ही या ठिकाणी बोललोच नाही किंवा मीही बोलत नाहीये. घड्याळ म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती जे जे निवडायला निवडणूक लढवायला तयार असतील तर आम्ही त्यांची निवडणूक करून घेऊ किंवा त्यांना उमेदवारी देऊ.
दादा, काल आपण जर बघितलं तर महायुतीतला मित्र पक्ष आहे असं असताना पण भाजपने शिवसेनेने आधीच युती जाहीर करून टाकलेली आहे. आपल्याला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं असं वाटतं.
मी सुरुवातीलाच सांगितलं की त्यांचा निरोप आम्हाला होता, परंतु आमच्या जिल्हाध्यक्षांना मी काही त्या काही आमची जी चर्चा झालेली होती त्या दोन्ही जिल्हाध्यक्षांशी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे प्रत्यक्ष मंगेश चव्हाण आणि राजूमामा भोळे यांशी सतत बोलतायत. त्यात जागा जोपर्यंत आम्हाला ज्या योग्य वाटतायत त्या जागाच्या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपण बैठकीला जायचं का नाही जायचं असा प्रश्न आमच्या दृष्टिकोनातून होता. राहिला प्रश्न की आज मंगेश चव्हाण आमच्यासोबत चर्चा करून गेले, त्यांनी सांगितलं की उद्या आपण चार वाजेपर्यंत याच्यावरती उद्या संध्याकाळपर्यंत आपण याच्यावरती निर्णय घेऊ.
दादा, या अगोदरही
दादा, असं वाटत नाही का पण लांबणीवर पडतंय, कारण आता शेवट दोन दिवस सुट्टींचे आहेत, चार दिवस उरलेले आहेत अर्ज भरायला, कुठेतरी लांबतंय असं वाटत नाही का?
तीस तारखेच्या अडीच वाजेपर्यंत काही घडू शकतं.
दादा या अगोदरही
त्यामुळे निवडणुकीमध्ये लांबणीवर बिमणीवर काही नसतं. आमचं सुद्धा काही ना काही गणित तयार असेल तर आम्ही अडीच वाजता सुद्धा काही करू शकतो.
दादा, मागे पण जर बघितलं तर नगर परिषदेच्या याच्यामध्ये देखील युतीने आपल्याला बाजूला ठेवलेलं होतं, कुठेही विश्वासात घेतलं नव्हतं, म्हणून त्यावेळेस आपल्याला स्वबळाचा आपण नारा दिलेला होता. यावेळेसही तेच चित्र पाहायला मिळतंय, कुठेही तुम्हाला विश्वासात घेतला जात नाहीये, युती अगोदरच जाहीर झालेली आहे, कसं बघता याकडे?
नाही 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 प्रश्न असा निर्माण झालेला आहे की नऊ वर्षानंतर या निवडणुका होत आहेत आणि नऊ वर्षानंतर निवडणुका झाल्या की कार्यकर्त्यांना प्रत्येक पक्षामध्ये निवडणूकच लढवायची अशा मनस्थितीमध्ये तालुक्याच्या स्तरावर, नगरपालिकेच्या स्तरावरती कार्यकर्त्यांची गर्दी फार निवडणुकीमध्ये उभं राहण्याची जास्त झालेली. आत्ता आमच्या जे आम्हाला जो काही प्रॉब्लेम आला तिन्ही पक्षांना, सगळ्याच पक्षांना, की त्याला प्रत्येकाला निवडणूक लढवावीच लागली. कारण का तर कार्यकर्त्यांचा आग्रह फार मोठ्या प्रमाणावर होता. लांब ठेवणे, युती धर्म न पाळणे असा काही प्रकार होत नाहीये. ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावरती उमेदवारांची मागणी जर का उमेदवारीसाठी जास्त असेल तर त्या त्या पक्षाला त्या पद्धतीने निर्णय घ्यावे लागतात आणि तसे नगरपालिकेत झाले.
दादा, राज्याच्या पातळीवरचा एक प्रश्न.